नमस्कार मित्रांनो, मी कांगणे सर Dhamdham Narayan या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक अभिनंदन. आजची बोधकथा धोका. खूप दिवसापूर्वीची एक गोष्ट आहे. सह्याद्रीच्या कुशीमध्ये एक सुंदर असा तलाव होता आणि सह्याद्री पर्वतावरती अनेक प्रकारचे झाडं झुडपं होते. त्या सह्याद्री पर्वतावरती एक फार मोठं जांभळाचं झाड त्या तलावाच्या काठावर होतं. अर्ध तलावामध्ये वाढलेलं होतं, अर्ध तलावाच्या बाजूला होतं. त्याच्यावर अनेक प्रकारचे वानरं, माकडं, विविध पक्षी यायचे आणि ते जांभळं खायचे. एक वानर त्या जांभळाच्या झाडावर रोजही जांभळं खायला येतो. त्यानं का उडी मारली की ते जांभळून खालच्या तलावामधल्या पाण्यामध्ये पडायचं. तलाव प्रचंड मोठा होता आणि तलाव मोठा असल्यामुळे त्या तलावात अनेक प्रकारचे सुसर, मगर, खेकडे, कासव अनेक प्राणी त्या पाण्यातले राहत होते. पण एक मगर म्हातारा झाला होता आणि ते पोहत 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 काठाला यायचं. त्याला फारशी शिकारही करता येत नव्हती. ते बिचारं उपवासी राहायचं. त्या जांभळीच्या झाडाच्या जवळ येऊन त्या झाडाच्या सावलीला ते बसायचं. वानर झाडावर असायचं. वानरानं उडी मारल्यामुळं जांभळं पडायचे आणि ते जांभळं मगर खायचं. ते जांभळं खूप गोड, चवदार, चविष्ट होते आणि ते मगराला फारच आवडू लागले. हळूहळू मगर त्या वानराला बोलू लागलं, वानर दादा, तू उड्या मारत जा ना, मला जांभळं मिळत जाईल. आणि वानरालाही मगराला जांभळं देण्यामध्ये मजा वाटत होती. दोघांची घट्ट मैत्री झाली. हळूहळू काही दिवसानं वानर आणि मगर प्राण्यांच्या भाषेमध्ये एकमेकांना बोलू लागले. दोघांची अशी दोस्ती झाली, अशी दोस्ती झाली की आता एकमेकाशिवाय दोघं राहत नव्हते. रोजही मगर तिथं यायचं, वानर झाडावर जायचं, जांभळं त्या मगराला द्यायचं, वानराचंही पोट भरायचं आणि जांभळाचं त्या मगराचंही पोट भरायचं जांभळं खाऊन खाऊन. एक दिवस मगरानं तिथं पडलेले जांभळं, वानरानं दिलेले जांभळं घेऊन ते पाण्यात जे खोलवर त्याचं घर होतं त्या ठिकाणी ते जांभळं घेऊन गेलं. जांभळं घेऊन गेल्यानंतर त्यानं ते जांभळं आपल्या पत्नीला दिले, आपल्या मुलांना दे. पत्नीनं, त्याच्या बायकोनं ते जांभळं खाल्ले आणि तिला तर इतका आनंद झाला की इतके गोड फळं, इतके चांगले फळं तुम्ही रोज खाता, आम्हाला आणले नाहीत, असं ते मगराकडे तक्रार करू लागले. पण मगर मात्र आता रोजही वानराकडून जांभळं घ्यायचं आणि आपल्या पत्नीला, आपल्या मुलांना ते जांभळं घेऊन जायचं. मगराचे जांभळं आणि दिलेल्या वानरांचं कौतुक त्यांच्या घरी होऊ लागलं.
मगराची बायको, मगराचे मुलं, ते मगर सगळेजण वानराचं कौतुक करू लागले. किती तुमचा मित्र गोड आहे, किती चांगला आहे, तो रोज जांभळं खातो, त्याला एक दिवस आपल्या घरी घेऊन या. असं म्हणण्याऐवजी मगराची पत्नी त्याला म्हटली, जर वानर इतकं गोड जांभळं खातंय तर त्याचं काळीज किती गोड असेल. मग तुम्ही असं करा ना, वानराला आपल्या घरी घेऊन या, आपण त्याचं काळीज खाऊन टाकू. मगराला ही आयडिया त्याच्या पत्नीची आणि मुलांची पटली आणि मगर त्या दिवशी मात्र पोहत पोहत त्या जांभळाच्या झाडाखाली. वानर तर तिथं आलेलंच होतं. वानर मगर काय म्हटलं, वानर दादा, माझी इच्छा आहे की आज तूच स्वतः जांभळं घेऊन माझ्या घरी यावं. माझ्या पत्नीला, माझ्या मुलांना जांभळं खूप आवडतं. मगराला अति आनंद झाला आणि वानरही तयार झाल्यामुळे मगर तर खुशच राहिलं. त्यानं पोटभर जांभळं खाल्ले. वानरानं सोबत जांभळं घेतले, मगरानंही सोबत जांभळं घेतले. वानर सरसर झाडावरून खाली उतरलं आणि पट दिशी उडी मारली आणि वानर त्या मगराच्या पाठीवरती बसला. वानर मगराच्या पाठीवर बसलेला आहे आणि मगर पोहत पोहत निघालेला. असं कधी वानर पाण्यामध्ये गेलंच नव्हतं. त्या वानर त्या मगराच्या पाठीवर बसून पोहत जाणाऱ्या मगराच्या पाठीवर जात असताना त्याला त्या तलावामधलं खूप फार सौंदर्य असं दिसलं. आजूबाजूला असलेले झाडं, झाडांची पाण्यात पडलेली सावली, त्या वानरानं कधी असं पाण्यात जाऊन बघितलंच नव्हतं. त्याला अनोखं असं जग वाटत होतं आणि त्याला आनंद झाला की माझा मित्र किती छान ठिकाणी राहतोय आणि मला आता मगराचं घर बघायला मिळणार. दोघेही पोहत पोहत गेले. वानर तर पाठीवर बसलेलंच होतं. हळूहळू हळूहळू खोल पाण्यामध्ये गेल्यानंतर त्या मगराच्या घरी पोहोचले. वानरानं आणलेले जांभळं, मगरानं आणलेले जांभळं त्याच्या मुलांनी, त्याच्या बायकोनं अगदी आनंदात खाल्ले. संध्याकाळ झाली, इकडल्या तिकडल्या गप्पा झाल्या, मजेत त्या ठिकाणी बसले आणि हळूच त्या मगरानं वानराच्या बायकोनं आणि मगरानं त्याच्याकडे विचारलं, अरे वानर दादा, तू इतक्या दिवसापासून त्या जांभळावरले जांभळं खातोस, इतके गोड फळं खातो त्या जंगलातले, आम्हाला कधी मिळत नाही. खाऊन खाऊन तुझ्या रक्तामध्ये त्या फळांचा रस गेला असेल आणि त्या रसापासून तुझं काळीज किती गोड झालं असेल. आम्हाला असं कर, तुझं काळीज दे, आम्ही सगळेजण वाटून वाटून खातो. मगराच्या तर अंगाला घामच सुटला. आता जर आपलं काळीज द्यायचं म्हटलं तर आपण मरणार, आपल्याला मगर मारून टाकणार. अरे हा तर धोका आहे असं वानराला वारंवार वाटू लागलं. पण आता इलाज नव्हता. आता रडून ओरडून आरडून काही फायदा नव्हता, उड्या मारून सुद्धा काही फायदा नव्हता, कारण आपण तलावातून त्या जांभळाच्या झाडापर्यंत पोहोचूच शकत नाही हे वानरांना मनोमन समजलं. आणि वानर विचार करू, आता काहीतरी केलं पाहिजे, काय करावं काय करावं असा विचार करत वानर बसला. त्यातच मगर बोललं, काय वानर दादा, काळीज तर द्यायचं, इतका कशाला विचार करतोस, देऊन टाक काळीज, आम्ही काढून घेतो ना. मग तर अधिकच वानराचा घाम सुटला आणि वानर घाबरला. पण आता घाबरून फायदा नव्हता, आता काहीतरी डोकं चालवलं पाहिजे, डोक्यानं विचार केला पाहिजे असं त्या वानराला बारबार वाटू लागलं. आणि वानरानं विचार केला आणि वानर बोलायला सुरुवात झाली, काय मगर दादा, तू माझा इतका मित्र आहेस चांगला, इतका दोस्त आहेस, आणि मग तू सांगायला पाहिजे होतं ना की माझ्या पत्नीला, माझ्या मुलांना तुझं काळीज पाहिजे म्हणून. आमच्या वानरांचं काळीज हे आम्ही झाडावर लटकून ठेवतो आणि तू मला जांभळं घेऊन चल म्हणला, मी जांभळं घेऊन आलो, माझं काळीज तर झाडाला लटकलेलं राहील. तू जर असं म्हटलं असतास तर मी काळीज सोबत आणलं नसतं का? आता मात्र पंचायत झाली. वानराच्या त्या मगराच्या बायकोच्या तोंडचं पाणीच पळालं. अरे काळीज इतकं गोड खायला मिळणार होतं तेही वानरानं झाडावर लटकून ठेवलं. मगराची बायको मगराला भांडू लागली, मुलंही मगराला भांडू लागले आणि मगर तर लज्जित झाला. आपलंच चुकलं असं मगराला वारंवार वाटत होतं. आणि वानर म्हटलं, हे बघा भांडू नका, असं करा, आजच्या रात्र आपण आरामशीर झोपू, सकाळीच मी उठतो, मगर आणि मी दोघं जण त्या झाडाकडे जातो, मी जांभळाच्या झाडावर जातो, तिथून माझं काळीज घेऊन येतो आणि तुम्हा सगळ्यांना वाटून देतो, तुम्ही सगळेजण आनंदात खा. ही आयडिया मात्र सगळ्यांना आवडली आणि सगळ्यांना आवडल्यानंतर हे सगळेजण आनंदात झोपी गेले की उद्या आपल्याला न्यारीलाच काळीज मिळणार आहे. दिवस निघाला, सगळेजण उठले, मगरानं वानरालाही उठवलं, तातडीनं दोघं जण त्या घरातून बाहेर निघले. वानर टणकून उडी मारले आणि त्या मगराच्या पाठीवर बसलं आणि दोघं जण पवत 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 या तलावाच्या काठाला आले. तलावाच्या काठाला आल्यानंतर वानराला मात्र कधी तलावाचा काठ येतो आणि कधी मी पळून जातो या मगराच्या मिठीतून हे त्याला बारबार वाटत होतं. ते वारंवार मनातल्या मनात देवाची प्रार्थना करत होतं आणि एकदाचे काठावर पोहोचले. वानरानं धपदिशी उडी मारली, सरसर सरसर असं उंच झाडावर गेलं, इकून तिकडे उड्या मारल्या, दोन चार जांभळं खाली पडले, ते मगरानं खाल्ले. पण वानर वरून मगराला काय म्हटलं, मगर दादा तुझ्याशी दोस्ती केली हे चांगलं झालं, पण तुझ्याशी दोस्ती करून तुझ्या घरापर्यंत आलो हे फार फार वाईट झालं. हा माझं काळीज खायला देणं तुला म्हणजे मी मरणं होतं, हा तर तुझ्याकडून मला धोका होता, हा मोठ्या प्रमाणात धोका, मला हा सहन होत नाही. तुझी माझी मैत्री इथेच संपली, आता याच्यानंतर तुझी माझी दोस्ती नको. गोष्टीचा तात्पर्य असा आहे मित्रांनो की आपण दोस्ती करावी, पण आपण दोस्ती कोणाशी करतो याचा विचार करूनच दोस्ती केली पाहिजे, नसता आपल्याला धोका झाल्याशिवाय राहत नाही. इथे गोष्ट थांबवतो. आवडली तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, बेल आयकॉनसुद्धा आणि हो, कमेंटसुद्धा करायला विसरू नका. जय हिंद, जय शिवराय, जय महाराष्ट्र.